काही दिवसापूर्वी परभणी येथे एका माथेफिरूने संविधानाची विटंबना केली असल्याने महाराष्ट्रभर वातावरण तापले होते व याचे पडसाद उमटले होते. परभणी येथे पोलिसांनी काही आंदोलन करणाऱ्या भीमसैनिकावर लाठीचार्ज करून काही लोकांना ताब्यात घेतले होते. यातील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा जेलमध्येच मृत्यू झाला असल्याने आज आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. याच अनुषंगाने कंधार शहरही सकाळपासूनच कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. संविधान प्रेमींच्या वतीने कंधार शहरातून मोर्चा काढून तहसीलदार यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनेही कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आजची जी घटना घडलेली आहे अतिशय निंदनीय आहे. या प्रशासनाने पोलीस प्रशासनाला हाताला धरून जे आपल्या संविधानाचा अपमान केला आहे त्या व्यक्तीला शिक्षा न देता एक निरागस भीम सैनिकाला त्यांनी आहे की नाही पोलीस कोठडीमध्ये आहे की नाही त्यांना अमानुष जाच करून त्याला जीवे मारून ठार मारून त्याला एक नाही पोलीस प्रशासनाने त्याला अं, एक म्हणतात त्याला विरोध केलेला आहे. आणि सगळ्यांना सांगणं आहे की त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. जे संविधानाचा अपमान झाला त्या त्या आरोपीला कठोरची कठोर शिक्षा झालीच पाहिजे. एवढंच सगळ्या भीमसैनिकाकडून आम्ही सर्वांना विनंती आहे.
परभणी येथे जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. कोम्बिंगच्या नावाखाली जे आमच्या तरुणांवर तिथल्या पोलीस प्रशासनाने तिथल्या प्रशासनाने जो अन्याय अत्याचार केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. त्याचा जेवढा निषेध केला जावा तेवढा कमी आहे. आम्ही तिथल्या प्रशासनाला आणि या सरकारला एवढं सांगू इच्छितो की आमच्या माणसांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि आमच्या लोकांवर जे गुन्हे दाखल झाले ते सर्व मागे घेतले पाहिजे, अन्यथा याचे परिणाम.
अशी परिस्थिती आहे की सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य नागरिक देखील सुरक्षित नाहीत. सरकार त्यांच्या मंत्रिपदाची शपथ घेण्यामध्ये आणि त्यांची जुळवाजुळव करण्यामध्ये प्रयत्न आहे. आम्ही आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा तालुका प्रमुख या नात्यानं आमच्या उद्धव साहेबांसहित त्यांचा पाठिंबा तर आहेच, पण दुसरी गोष्ट अशी, ईव्हीएम पासून सर्वसामान्य जनतेला दूर करण्यासाठी हे सरकार, हे युती शासन पोलीस प्रशासनाला समोर करून सर्वसामान्य जनतेला छळण्याचं काम करत आहे. आणि यापुढे हा जर प्रकार थांबला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही सर्व ताकदीनं समाजासोबत आहोत. आणि परभणी प्रकरणामध्ये ज्या पोलिसांनी समाधी सूर्यवंशीवर मारहाण करून त्याला मृत्यूचं कारण ठरले त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. नाही केल्यास यापेक्षाही सर्व समाजासोबत राहून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
परभणी येथे अ, संविधानाच्या अ, याची तोडफोड झालेली आहे आणि काल सूर्यवंशी यांची हत्या न्यायालयीन कोठडीमध्ये झालेली आहे. याचा आम्ही आज कंधारमध्ये मोर्चा काढून कंधार बंद करून निषेध केलेला आहे. आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर परभणीमध्ये आहेत. नक्कीच या ठिकाणी सूर्यवंशी यांचं बलिदान हे वाया जाणार नाही. संपूर्ण आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस त्यांच्या सोबत आहे. आजच्या या काल जी घटना घडली, आजच्या या मोर्चातून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.